नमस्कार मित्रांनो, आज मी आलोय सांगली जिल्ह्यातील विटा या गावात आणि भेटतोय इथल्या मेहनती शेतकरी उद्योजकाला राहुल साळुंके यांना. पारंपरिक शेती करत असताना त्यांनी लेअर पोल्ट्री व्यवसाय सुरू केला. सुरुवात घरच्या घरी केली. त्यांच्या मार्गदर्शकांनी त्यांना गारटेक इक्विपमेंट प्रायव्हेट लिमिटेड याबद्दल सांगितलं. राहुल भाऊ पुण्यातल्या गारटेकच्या डेमो युनिटला भेटले आणि G E Royal Plus housing system पाहून लगेच निर्णय घेतला की हेच आपल्या फार्मसाठी योग्य आहे. राहुल भाऊंनी निवडली एक्क्याण्णव इंच पीठ साईजची तीन tier automated California type system, जी आपल्या दमट हवामानासाठी परफेक्ट आहे. या सिस्टीममुळे अंडी ट्रेमध्ये थेट पोहोचतात आणि तुटतही नाहीत. कोंबड्यांची चोच अंड्यांना लागत नाही, त्यामुळे अंडी स्वच्छ आणि क्रॅक फ्री राहतात. ॲक्युलेबल फीड ट्रॉलीमुळे अचूक फीडिंग होते आणि स्लायडिंग दरवाजे व गंज प्रतिरोधक वायरिंगमुळे व्यवस्थापन सोपं झालंय. आज त्यांचा फार्म पूर्णपणे ऑटोमेटेड आहे. अंडी संकलन, फीडिंग, मॅन्युअल रिमूव्हल हे सगळे काही एका सिस्टीममधूनच. मी स्वतः हे सगळं प्रत्यक्ष पाहिलं आणि मनापासून सांगतो, गारटेकमुळे एक सामान्य शेतकरी सुद्धा आज आधुनिक, शिस्तबद्ध आणि फायदेशीर व्यवसाय चालवतोय. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हीही पारंपरिक शेतीसोबतच एखादा पूरक व्यवसाय सुरू करायचा विचार करत असाल तर लेअर पोल्ट्रीसारख्या आधुनिक आणि शाश्वत व्यवसायाला एक संधी नक्की द्या. योग्य मार्गदर्शन, तंत्रज्ञान आणि अफाट कष्ट यांची सांगड घातली तर यश नक्की मिळतं. त्यामुळे बदलाला स्वीकारा, कारण बदलातच प्रगती आहे. आणि हो, नवीन असाल तर उद्योग मार्गला फॉलो करायला विसरू नका. जय हिंद.